नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कुणबी समाजाचे आधारवड, मार्गदर्शक, महाड पोलादपूरचे माजी आमदार स्वर्गीय शांताराम भाऊ फिलसे साहेबांची 95वी जयंती वाघे हॉल, परळ येथे साजरी. जयंतीनिमित्त आर्थिक साक्षरता व आरोग्य विमा काळाची गरज या विविध विषयांवर मार्गदर्शनपर व्याख्यानांचे आयोजन. मंगळवार दिनांक 15/7/2025 रोजी कुणबी समाजोन्नती संघ, मुंबई शाखा महाड पोलादपूर संलग्न कुणबी युवक व महिला मंडळ आयोजित आर्थिक नियोजन व आरोग्य विमा काळाची गरज या मार्गदर्शनपर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. सदर व्याख्यानासाठी आर्थिक नियोजन या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी सौ संध्या दिलीप आंबवले, इंडियन शेअर मार्केट प्रशिक्षक, सब ब्रोकर मोतीलाल ओसवाल व कुमारी कुशील अनंत गवळकर, ट्रेड एनालिस्ट यांनी share market, mutual fund, SIP या विविध विषयांवर मार्गदर्शन केले. तसेच आरोग्य विमा काळाची गरज या महत्त्वपूर्ण विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी श्री अनंत गवळकर, विमा सल्लागार उपस्थित होते. आरोग्य विमा घेण्याचे फायदे तसेच विमा घेताना आपण आपल्याकडून कोणत्या चुका होऊ नये याबाबत अचूक मार्गदर्शन केले. जमलेल्या सर्व श्रोत्यांनी या विविध विषयांवर प्रश्न विचारून आपल्या शंकेचे निरसन करून घेतले. कार्यक्रमाची सुरुवात फिलसे साहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व दीपप्रज्वलनाने करण्यात आली. ॲडव्होकेट मंगेश हुमणे यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे व समाज बांधवांचे शाखेतर्फे स्वागत केले. यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट विशाल गोलांबडे यांनी केले. सर्व व्याख्यानानंतर राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सदर कार्यक्रमासाठी संघाचे सहसचिव संजय उमासरे, संघ का सदस्य गणेश मौले, महाड पोलादपूर पतपेढी सचिव जगन्नाथ कांदळेकर, शाखा अध्यक्ष सत्यवान यादव, युवक मंडळ अध्यक्ष विशाल गोलांबडे, महिला अध्यक्षा सौ दीपिकाताई मौले, कुणबी युवा अध्यक्ष संतोष युवराज कांबळे, शाखा महाड पोलादपूर, युवक व महिला मंडळाचे सर्व पदाधिकारी व अनेक समाज बांधव व भगिनी उपस्थित होत्या. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मितेश नवलेंसह तृप्ती भोईर, महाड.
पासून पण ह्याच्यामध्ये गुंतवणूक करू शकता. असं नाही आहे की लाखभर रुपयेच पाहिजे. तुम्ही दर महिन्याला तुमचं जे काही
सुद्धा वापरता येतो. सेक्शन 80D मध्ये तुम्हाला तो टॅक्स सेव्हिंगसाठी वापरता येतो. त्याचा लिमिट आहे, इंडिव्हिज्युअल जर पॉलिसी असेल तर 25,000पर्यंत प्रीमियम जो असतो, 25पेक्षा वरती असेल तरी त्याला कॅपिंग असतो, तर तो तेवढा तुम्ही टॅक्स सेव्हिंगसाठी देऊ शकता. आणि जर समजा सिनियर सिटीजन असेल.
आता इक्विटी फंडचे पण वेरियस टाईप्स आहेत, जसे की large cap fund, mid cap fund, small cap fund, flexi cap fund, thematic fund, sectorial fund आणि असे बरेच बरेच फंड्स आहेत. तर त्यामधले मी तुम्हाला तीन चार फंड्स काही एक्सप्लेन करतो आता. तर पहिला आहे large cap funds. Large cap funds असे फंड्स आहेत जिथे फंड मॅनेजर्स आपले पैसे टॉप 100 कंपनीजमध्ये इन्व्हेस्ट करतात आणि त्यांचं मार्केट कॅपिटलायझेशन अराउंड 20,000 करोड्सच्या वरती पाहिजे. आणि हे जे
लहानपणापासून आज इथे बसलेले बरेच लोक व्यवसायापेक्षा नोकरी करतात. आपण लहानपणापासून हेच ऐकत आलो की बाबा रे शिक, शाळा कर, कॉलेज शिक आणि त्याच्यानंतर काय कर, नोकरी कर. व्यवसाय आपल्यासाठी नाही. आणि शेअर मार्केट तर त्याहूनही नाही. बाबा रे सट्टा जुगार हा शब्द होता शेअर मार्केटसाठी, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला घरूनच बाळकडू किंवा आर्थिक संस्कार हे मिळालेच नाही. आम्हाला तर लहानपणी फक्त आई वडील काय बोलतात म्हणून त्यांच्याकडे बघितलं तर चापट भेटायची, कळायचंच नाही का मारलं, बरोबर आहे. अशी परिस्थिती.